नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. हे वर्ष कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि ते संपत आलेलं आहे. कॉम्रेड शरद पाटील हे नाव आपण या सगळ्या आपल्या चर्चेतून बरेचदा ऐकलं असेल, अनेकांनी त्यांची पुस्तकं वाचली सुद्धा असतील. पण त्यांनी केलेले जे कार्य आहे, विशेषतः मिथकांच्या क्षेत्रातलं, ते फार कमी लोकांपर्यंत पोहोचलं आहे असं मला वाटतं. म्हणून मी दोन हजार पाच मध्ये असत्याची सत्यकथा या शीर्षकाखाली जी लेखमाला साप्ताहिक चित्रलेखामध्ये लिहिली होती, त्यातल्या बहुतांश लेखांमध्ये कॉम्रेड शरद पाटील यांच्या विचारांचा उल्लेख केला आहे, त्यांच्या ग्रंथांचे संदर्भ दिले आहेत. कारण हे नाव फार निवडक लोकांनाच माहीत होतं त्या काळामध्ये. आता तर मोठ्या प्रमाणात त्यांच्या लेखनाचं वाचन होते आहे, त्यावर चर्चा होते, अनेक विद्यापीठांमध्ये चर्चासत्र होत आहेत. म्हणजे गेल्या वीस वर्षांमध्ये बराच मोठा बदल झाला. पण जेव्हा हे नव्हतं तेव्हा त्यांच्या विचाराचा एक पैलू मी फक्त माझ्या क्षमतेनुसार, क्षमता यासाठी म्हणतो की त्यांचं कार्य फार प्रचंड होतं. प्रत्यक्षात त्यांनी आदिवासींसाठी केलेलं काम फार मोठं होतं. साम्यवादी विचाराच्या प्रचारासाठी केलेला प्रसारासाठी केलेले वर्ग किंवा कार्यकर्त्यांची एक मोठी चमू त्यांनी तयार केली होती, तेही काम फारच मोठं होतं. सोबतच त्यांनी सुरुवातीच्या काळात मार्क्स, फुले, आंबेडकर या तीनही महामानवांना एकत्र आणण्याचं काम माफुआ या त्यांच्या एका विचाराच्या अंतर्गत केलं होतं. तेव्हा त्यांच्यावर लोक टीका करायचे नकारात्मक. माफुआ या उच्चारात, या शब्दाचा उच्चार माफिया असा सुद्धा करतो. माफिया हा शब्द गुंडांसाठी वापरला जातो, नकारात्मक आहे. पण अशा तऱ्हेने कॉम्रेड शरद पाटलांकडे नकारात्मक दृष्टीने पाहणारा एक विद्वानांचा वर्ग महाराष्ट्रात त्या काळात तयार झाला होता. आजही त्या वर्गाच्या विचारसरणीमध्ये किंवा भूमिकेमध्ये फारसा फरक झालेला नाही. अजूनही कॉम्रेड शरद पाटील यांचे विचार समजून घेणारे विद्वान महाराष्ट्रात वावरत आहेत. या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्या स्मृतींना उजाळा देतो आहोत. तर मी माझ्या क्षमतेचा उल्लेख सुरुवातीला केला की त्यांचा जो आवाका होता तेवढा आवाका माझ्या विचार कक्षेचा नाही हे लक्षात आल्यावर फक्त माझ्या आवडीचा एक विषय आणि एक मर्यादित क्षेत्र म्हणून मी निवडलं, ते म्हणजे मिथकांचा अभ्यास. त्यांची माझी भेट होण्याचंही कारण असंच घडलं.
एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये यवतमाळ शहरामध्ये एक रामकृष्ण आश्रम आहे आणि त्यांचं एक विवेकानंद वाचनालय आहे. तर त्या वाचनालयात ग्रंथपाल म्हणून मी काम करत होतो. त्याच्यापूर्वी इथल्याच एका हिंदी हायस्कूलमध्ये मी कला शिक्षकाची नोकरी करत होतो. माझ्या काही भूमिकांमुळं आणि स्पष्ट वक्तेपणामुळे माझी नोकरी गेली आणि मग काय करावं म्हणून रामकृष्ण आश्रमात मला राहायला जागा माझे गुरु डॉक्टर रमाकांत कोलते यांनी दिली आणि सांगितलं की तू इथे राहा. आणि मी पुढचं शिक्षण घेतलं. तेव्हा मी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं होतं आणि पदव्युत्तर पहिल्या वर्षाला प्रवेश घेतला होता अमोलकचंद महाविद्यालयामध्ये. शिक्षण चालू होतं पण नोकरी गेली होती. अशा अवस्थेत एक पुस्तक माझ्या वाचनात आलं. ग्रंथपाल म्हणून काम करताना वैदिक संस्कृतीचा विकास या नावाचा एक ग्रंथ माझ्या वाचनात आला. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी लिहिलेला अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. एकोणीसशे पंचावन्न छप्पनच्या दरम्यान त्यांनी काही व्याख्यानं दिली होती, त्या व्याख्यानावर आधारित हा ग्रंथ आहे. आणि नंतरच्या काळात साहित्य अकादमीने जेव्हा पुरस्कार दिला तो पहिला पुरस्कार जो मराठीचा दिला तो या ग्रंथाला दिला. त्या दृष्टीने या ग्रंथाचं एक वेगळं महत्त्व आहे. नुकतीच तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांची शताब्दी आटोपली आणि लक्ष्मण शास्त्री जोशी आणि शरद पाटील यांची मैत्री होती आणि त्या मैत्रीतून एक ग्रंथ पुढे साकारला गेला, दाशूद्रांची गुलामगिरी भाग एक खंड एक. तर या ग्रंथाचा परिचय होण्याच्या पूर्वीची ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे. वैदिक संस्कृतीचा विकास हा ग्रंथ वाचताना त्याच्यामध्ये इतिहास पुराणांची संस्कृती नावाचं एक प्रकरण आहे आणि त्या प्रकरणात त्यांनी लिहिलंय की जे पुराण साहित्य आहे, आपण ज्याच्याकडे भाकड कथा म्हणून पाहतो, ते शूद्र निर्मित आहे असा एक भाग त्या त्यांच्या लेखामध्ये त्यांनी लिहिला होता. तर मला आश्चर्य वाटलं की ज्यांना शूद्र म्हणून चातुर्वर्ण व्यवस्थेत लेखलं गेलं त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यामुळे त्यातील कोणी पुढे गेलं नाही असं आपण समजतो. पण पुराणांच्या निर्मितीमध्ये ज्या शूद्र वर्णातल्या लोकांचा सहभाग होता तर त्या लोकांनीच आपल्या प्राचीन संस्कृतीचा पाया उभारला होता, पाया रचला होता. हे सूत्र माझ्या डोक्यात आलं आणि मला असं वाटलं की अवैदिक संस्कृतीचा इतिहास नावाचा ग्रंथ लिहावा. म्हणजे वैदिकांच्या सोबत जे नाही आहेत पण ज्यांची स्वतंत्र संस्कृती आहे त्यांचा इतिहास आहे आणि उज्ज्वल इतिहास आहे असं मला वाटत होतं आणि ते पुढे खरंही ठरलं. तर असा विचार असताना याच वर्षी एकोणीसशे एक्क्याऐंशीची गोष्ट आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान यवतमाळला जे नगर वाचनालय आहे तिथे नवरात्र व्याख्यान मला त्या काळात होत असे. तर त्या नवरात्र व्याख्यानमालेत तीन दिवस कॉम्रेड शरद पाटील यांची व्याख्यानं ऐकण्याचा योग मला आला आणि तीनही व्याख्यानं ती महाभारतातल्या काही पात्रांवर होती. द्रौपदी, कर्ण, आणखी एक भीष्मा वगैरे असं काही त्या तीन पात्रांवर ते ती व्याख्यानं होती. ती व्याख्यानं संपल्यावर एकदम माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की कॉम्रेड शरद पाटील यांनी अशा तऱ्हेने एक मोठं काम केलं जे माझ्या डोक्यात होतं, ते म्हणजे अवैदिक संस्कृतीचा इतिहास लिहिण्याचं काम केलं.
त्यापूर्वी त्यांनी काय लिहिलं मला माहीत नव्हतं. त्यांच्या पहिल्या भेटीतच मी प्रभावित झालो आणि मग त्यांचं लेखन कुठे सापडते काय या प्रयत्नात होतो. दुसऱ्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मला अमरावतीच्या एका ग्रंथगारात, म्हणजे बुक डेपोमध्ये, ग्रंथगार नाही म्हणता येणार त्याला, पुस्तकालयामध्ये ते पुस्तक मिळालं. ब्याऐंशी मध्ये ते प्रकाशित झालं आणि त्याच वर्षी मला ते पाहायला मिळालं. आणि पुढे मग मला एका मित्राने ते आणून दिलं, दाशूद्राची गुलामगिरी भाग एक, खंड एक भाग एक. या पुस्तकात त्यांनी एकंदरच गेल्या पाच हजार वर्षाचा जो शूद्रांचा इतिहास आहे तो सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हे करताना त्यांनी जी मिथक आहे ती उलगडून दाखवली. त्यातलं जे अतिशय मोलाचं काम त्यांचं जे आहे ते भारतातली जी अतिशय प्राचीन अशी सिंधू संस्कृती होती तिचा जो उज्ज्वल इतिहास आहे, जो ऋग्वेदाच्या आधारे आपल्याला सांगता येतो किंवा वैदिक ग्रंथाच्या आधारे सांगता येतो, तर त्या ग्रंथामध्ये जी काही पात्र आली आहेत नकारात्मक दृष्टीने त्यांना उल्लेखला आहे. त्यातली निरृती नावाचं एक पात्र अतिशय महत्वाचं, आणि त्यांचं असं मत होतं की ती सिंधू जनांची आद्य मातृदेवता आहे, पहिली म्हणजे भारतातली पहिली मातृदेवता जी आहे ती निरृती आहे. निरृतीवर त्यांनी त्यात काही लेख लिहिले आहेत आणि या लेखामधून ती विनाशाची देवता, मृत्यूदेवता म्हणून ज्या वैदिक ग्रंथामध्ये उल्लेख केला आहे ती कशी अतिशय महत्वाची होती. भूमी देवता, भूमाता किंवा सर्पराज्ञी असा तिचा उल्लेख आहे. म्हणजे नाग ज्यांचं कुलचिन्ह आहे अशा लोकांची ती मातृदेवता होती. जलरक्षक म्हणून देवता ती होती. म्हणजे पाणी त्या काळातले लोक जे नाग संस्कृतीतले लोक त्यांचं ते नेतृत्व करणारी आणि त्यातल्या त्यात भूमाता, अशा अनेक अंगांनी त्यांनी निरुतीचा उल्लेख केला. आणि तिचा उल्लेख जो देवी भागवतामध्ये असुरांची लक्ष्मी आहे, असुरांची लक्ष्मी म्हणून तिचा उल्लेख आहे. म्हणजे लक्ष्मी तिला म्हटलेलं आहे देवी भागवतामध्ये, पण असुरांची म्हटलंय. लक्ष्मी ही मातृदेवता जी दिवाळीच्या दिवशी पूजली जाते तिचं नातं निरुतीशी कसं आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी या पुस्तकात केला होता. पुढे मग आपण काही शब्द वापरतो, कुलटा हा शब्द आहे. कुलटा म्हणजे चरित्रहीन स्त्री असा सरसकट अर्थ आपण घेतो, किंवा गणिका म्हणजे वेश्या असा अर्थ आपण सरसकट घेतो. पण त्यांनी त्या कुलटा आणि गणिका या दोन्ही शब्दांचा अर्थ काय आहे मुळात तो सांगण्याचा प्रयत्न केला. कुल म्हणजे काय, गण म्हणजे काय. आता आपण भारतीय गणराज्य असं म्हणतो, गणतंत्र दिवस साजरा करतो आणि आपण लोकशाही व्यवस्थेत आहोत असं मानतो. या लोकशाही व्यवस्थेचं जे मूळ सापडतं ते गणसंस्थेमध्ये, आणि गणांमध्ये जी लोकशाही व्यवस्था होती त्यामध्ये सर्वांना सारखा अधिकार होता, स्त्रियांना सुद्धा समान स्वातंत्र्य होतं, स्त्री पुरुष भेदच नव्हता मुळात किंवा अस्पृश्यता नव्हती. या अनेक गोष्टी ज्या पुढे अभ्यासकांनी मांडल्या तर त्याच्या मुळाशी काशी प्रसाद जयस्वाल, भिक्खू जगदीश कश्यप किंवा आणखी डी डी कोसंबी सारख्या लोकांनी जे काही याआधी मांडून ठेवलं त्यांचा परामर्श घेत घेत त्यांनी एकंदर गणसंस्थेचा विकास, त्याचा इतिहास या ग्रंथात मांडण्याचा प्रयत्न केला. विशेषतः देवीप्रसाद चट्टोपाध्याय यांच्या लोकायत ग्रंथावर त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भाष्य केलं, त्यातल्या त्रुटी सुद्धा दाखवल्या. तर कुल हा जो शब्द आहे तो शेतीशी निगडीत आहे. कु म्हणजे जमीन, कुल म्हणजे जमीन कसणारा वर्ग, आणि त्या वर्गाची जी वस्ती आहे त्याला कुळवाडी म्हणतात. त्यातून मग कुणबी शब्द कसा तयार झाला हेही त्यांनी त्यातून सिद्ध केलं. आणि विशेषतः गण हा जो शब्द आहे तो लोकशाही वाचक कसा आहे, म्हणजे भारतातली आद्य लोकशाही शोधायची असेल तर गणसंस्थेत कशी ती सापडते आणि या गणसंस्थेच्या प्रमुख ज्या होत्या स्त्रिया त्यांना गणिका म्हटलं जातं आणि जे प्रमुख पुरुष असतात त्यांना गणपती म्हटलं जातं होतं. गणपती आणि गणिका ह्या दोन संज्ञा ह्या गणवाचक आहेत आणि विशेषतः लोकशाहीच्या प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या नेतृत्व स्थानी असलेल्या पुरुष आणि स्त्रियांच्या संज्ञा आहेत. गणपतीबद्दल आपण आता सन्मानार्थी बोलतो, वागतो, वाचतो, विशेषतः आद्य पूजेचा मान गणपतीला आहे, पण गणिका शब्द मात्र बदनाम झाला आहे. तो बदनाम का झाला या मागची कारणं दास शूद्रांची गुलामगिरी या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितली आहे. विशेषतः आम्रपाली जे बुद्धाच्या काळात वैशाली जे गणराज्य होतं त्याची प्रमुख होती, तर तिला अलीकडे जे काही लोक लिहितात, वाचतात, ऐकतात त्यात तिला वेश्या म्हटलंय आणि बौद्ध साहित्यात सुद्धा तिचा उल्लेख नर्तन करणारी असा आलेला आहे, लोकांचं रंजन करणारी असाच आलेला आहे. पण कॉम्रेड शरद पाटलांनी तो अर्थ बदलून सांगितलं की तिला अंबपाली म्हटलंय. अंब या शब्दाचा एक अर्थ आई असा होतो आणि वैशालीचे जे गणसदस्य होते त्यांनी तिला अंब म्हटलं आहे, यावरून ती सर्वांची आई होती, म्हणजे मातृस्थानी होती, म्हणजे गणप्रमुख होती, हे सिद्ध करण्याचा प्रयत्न त्यांनी फार जोरकसपणे या ग्रंथात केला आहे. हा ग्रंथ अतिशय मोलाचा आहे, ज्यामध्ये अनेक संज्ञा आणि संकल्पना वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. हे कॉम्रेड शरद पाटील का करू शकले? यासाठी करू शकले की त्यांनी संस्कृत व्याकरणाचा सखोल अभ्यास केला होता. म्हणजे वास्तविक त्यांचं शिक्षण खूप काही झालं नव्हतं, ते मॅट्रिक्युलेट होते. पुढे जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकायला गेले, चित्रकार ते होते आणि त्यांना त्या ठिकाणी चित्रकार म्हणून मोठं नाव मिळालं असतं. आज आपण त्यांचा परिचय जो घेतला असता तो चित्रकार म्हणून घेतला असता. पण त्यांनी त्या काळात साम्यवादी पक्षामध्ये जीवनदानी कार्यकर्ता म्हणून सहभाग घेतला आणि शिक्षण सोडलं. तर शिक्षण सोडल्यामुळे पूर्ण वेळ ते साम्यवादी पक्षाचे कार्यकर्ते झाले आणि लिखाण करायला लागले, चित्र काढायला लागले त्या पक्षाच्या नियतकालिकांसाठी. या अशा अनुभवाच्याच काळात त्यांच्याकडे जबाबदारी अशी आली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो ग्रंथ आहे हुवेर शूद्रात, या ग्रंथाचं समीक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली आणि साम्यवादी पक्षाच्या साप्ताहिकात ते समीक्षण त्यांना द्यायचं होतं.
हा ग्रंथ त्यांनी वाचायला घेतला आणि वाचायला घेतला त्याचं स्पष्टीकरण करता करता त्यांना लक्षात आलं की आपणच नव्याने काहीतरी लिहावं. म्हणजे त्यांची मूलभूत प्रेरणा जी होती दास शूद्रांची गुलामगिरी भाग एक खंड एक या भागाची, ती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हुवेर शूद्राचा ग्रंथ. मुळात ते भाष्य लिहू शकले नाही, कारण मुळात त्या ग्रंथातल्या काही संज्ञा आणि संकल्पना स्पष्ट करणं हे त्यांना महत्वाचं वाटलं. ते करताना त्यांनी नव्याने मांडणी केली. म्हणजे एखाद्या ग्रंथाचं परीक्षण किंवा समीक्षण ज्या तऱ्हेने लोक करतात आणि बोळवण करतात त्या ग्रंथाची, ग्रंथकारांची, तसं त्यांनी केलं नाही. तर त्यांनी त्या संज्ञांच्या मुळाशी गेले, ऋग्वेदाचा सखोल अभ्यास केला आणि त्याच्या आधारे मग आपल्याला भारताचा नवीन इतिहास पाहायला मिळाला. तर मी सांगितलं की साम्यवादी पक्षाच्या एका अशा तऱ्हेने साप्ताहिकाच्या समीक्षेसाठी त्यांनी हा ग्रंथ लिहिला. पण त्याच्या आधी, हे सगळं करण्याच्या आधी त्यांनी एक मोठा उपक्रम केला होता. तो म्हणजे बडोद्याला मणिशंकर उपाध्याय नावाचे संस्कृतचे फार मोठे पंडित होते आणि त्या पंडितांकडे जाऊन त्यांनी संस्कृतचा सखोल अभ्यास केला. संस्कृतच्या व्याकरणाच्या अभ्यासाच्या अनेक पद्धती आहेत, आपापल्या परीने प्रत्येक जण त्या अभ्यासाकडे जात असतो. मणिशंकर उपाध्याय यांनी ज्या तऱ्हेने संगती लावली संस्कृत शब्दांची, तर त्या संगतीमुळे त्यांना अनेक शब्दाचे अर्थ उलगडत गेले आणि भारताचा प्राचीन इतिहास नव्याने पाहायला मिळाला. तर म्हणून कॉम्रेड शरद पाटलांचं जे वेगळेपण आहे ते हे त्यांनी संस्कृतच्या शब्दांचे अर्थ बदलले. बदलले म्हणजे मुळातच ते वेगळे होते, पण प्रचलित अर्थ फार विकृत झाले होते. जसं मी सांगितलं, गणिका शब्दाचा अर्थ हा वेश्या असा केला गेला. आजही गणिका शब्द वेश्येसाठी वापरतात. तसाच कुलटा शब्द आहे. कुलटा शब्द चरित्रहीन स्त्रीच्या संदर्भात वापरला जातो आजही. पण त्यांनी असं म्हटलंय कुल आणि टा, म्हणजे कुल या शब्दाला टा हा प्रत्यय लागला, त्याचा अर्थ होतो एका कुळापासून दुसऱ्या कुळापर्यंत जाणारी. कुला आणि अटती इति कुलटहा किंवा कुलान्य अटती कुलटा, म्हणजे एका कुळापासून दुसऱ्या कुळापर्यंत जाणारी. आता कुळ म्हणजे काय? शेतकऱ्यांचा समूह. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या समूहाकडे औषधांची गरज आहे, कोणी आजारी पडला आहे, त्यांच्यावर उपाययोजना करायची आहे, तर जिच्याकडे ती औषधाची माहिती आहे, ज्ञान आहे, अशा प्रकारची जी स्त्री होती तिचं नाव होतं कुलटा. आता ती कुलटा का म्हटली गेली? कारण ती एका कुळापासून दुसऱ्या कुळापर्यंत जात असे आणि त्यामुळे जाताना कदाचित शरद पाटलांचा तर्क आहे की तिचं चारित्र्यभंग झालं असावं म्हणून तिला कुलटा हा शब्द जो आहे त्याचा अर्थ बदलून टाकण्यात आला. कुलपा हा शब्द त्यांनी वापरला आहे, कुळाचं पालन करणारी. म्हणजे स्त्रियांकडे कुळाचं नेतृत्व होतं, त्याचप्रमाणे गणाचंही नेतृत्व होतं. आता हे सगळं स्पष्ट करताना त्यांनी कुळ शब्दाच्या मुळाशी ते गेले आणि मग त्यांनी सांगितलं की एका कुळामध्ये किती लोक राहतात, तर शंभर लोक एका कुळामध्ये राहू शकतात. शंभरच्या वर संख्या गेली कुळाची तर मग दुसरं कुळ होतं.
आणि मग त्या कुळाची ओळख राहण्याकरता कुलचिन्ह निर्माण केलं जातं. आता जी कुलचिन्ह आहेत ज्याला इंग्रजीमध्ये टॉटेम म्हणतात, तर त्या टॉटेमच्या मुळाशी त्यांनी शेतीशी निगडीत काही संज्ञा संकल्पना वापरल्या. ज्या परिसरामध्ये हा शेतकऱ्यांचा वर्ग कुळ ज्याला म्हणता येईल तो राहत असेल किंवा कुळवाडी ज्याला म्हणता येईल, तर त्या भागात एखादी वस्तू महत्वाची असेल लक्षात ठेवण्यासारखी, लँडमार्क ज्याला आपण म्हणतो असा एखादा पहाड असेल, डोंगर असेल, किंवा मोठ्या प्रमाणात विशिष्ट प्रकारच्या जातीची झाडं असतील, किंवा एखाद्या नदी असेल किंवा काही प्राणी असतील, मोठ्या प्रमाणात हत्ती असेल तर हत्ती त्यांचं कुलचिन्ह. एखादा डोंगर त्या भागात मोठा असेल जी त्यांची ओळख आहे त्या परिसरातल्या लोकांची, डोंगर त्यांचं कुलचिन्ह होत असे. एखादी नदी असेल तर नदी त्यांचं कुलचिन्ह होत असे. काही वस्तू सुद्धा, म्हणजे आपल्याकडे पहार, पावडे किंवा इतरही निर्जीव वस्तूंना सुद्धा कुलचिन्ह म्हणून त्या ज्याला देवक म्हणून आपण संबोधतो, हे देवक शब्द नंतर आला पण मुळात तो कुलचिन्ह शब्द आहे. तर ती कुळाची ओळख होती. जसं आता राजकीय पक्षाचे चिन्ह असतात, हे चिन्ह कशासाठी? एका पक्षापासून दुसऱ्या पक्षाची ओळख राहण्याकरता. म्हणजे दोघांमध्ये काय फरक आहे? तसं हाता हात हे चिन्ह, पंजा हे चिन्ह काँग्रेसचं आहे, कमळ हे चिन्ह भाजपचं आहे, राष्ट्रवादीचं घड्याळ आणि आता तो तुतारी वाजवणारा माणूस ते धनुष्यबाण हे शिवसेनेचं पुढे मशाल, अशा किंवा हत्ती हे बहुजन समाज पार्टीचं चिन्ह. ही चिन्ह कशासाठी आहेत? की आपल्याला दुरून कळावं की ही व्यक्ती कोणत्या पक्षाची आहे. तो एखाद्याला मतदान करायचं असेल तर ते कोणत्या पक्षाला करायचं. निरक्षरता जेव्हा मोठ्या प्रमाणात ज्या देशामध्ये आहे त्या देशामध्ये अशा प्रकारच्या चिन्हांची गरज असते राजकीय पक्षासाठी, आणि शिकलेल्या लोकांना सुद्धा पटकन समजण्याकरता चिन्हांची गरज असते. याप्रमाणे ज्या कुळातली व्यक्ती कोणत्या कुळातली आहे कळायचं असेल तर त्या प्रकारचं कुलचिन्ह हे हवं असतं. कॉम्रेड शरद पाटलांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली की एखाद्या कुळामध्ये अनेक कुटुंब असतात. कुटुंब आणि कुळात फरक आहे. कुटुंब ही संज्ञा विशिष्ट रक्ताच्या नाती नात्याने जोडणाऱ्या लोकांशी संबंधित आहे. तर अशाच काही नात्यांशी संबंधित अशा कुटुंबांचा समावेश ज्या समूहात होतो त्याला कुल म्हणतात. आणि मग कुळांची संख्या, कुळातील सदस्यांची संख्या शंभरच्या वर गेली तर दुसरं कुळ असेल आणि मग त्याचं चिन्ह वेगळं असेल. टॉटेम अँड टॅबूज हा जो ग्रंथ आहे आपल्या सिगमंड फ्राईडनी एकोणीसशे मध्ये लिहिलेला, अठराशे नव्याण्णव किंवा एकोणीसशे दोन्ही वर्ष सांगण्यात येतात. त्यामध्ये त्यांनी कुलचिन्ह प्रथा निर्माण होण्यामागची मानसशास्त्रीय कारणं आणि त्यासाठी ज्या प्रथा परंपरा आहे त्याचा धांडोळा घेतला. यासाठी त्यांनी टॉटेमा टॉटेमिझम अँड एक्झोगॉमी हा ग्रंथ सर जे जी फ्रेझरनी लिहिला अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. या ग्रंथाच्या आधारे त्यांनी आपल्या ह्या कुलचिन्ह वाचक ज्या संज्ञा आहे किंवा सिद्धांत आहे त्याचा उहापोह सिगमंड फ्राईडनी केला. तर त्या दोन्ही तिन्ही ग्रंथाच्या आधारे किंवा सर जे जी फ्रेझरचं जे अतिशय महत्वाचं पुस्तक आहे गोल्डन बाऊ याही ग्रंथाच्या आधारे किंवा अगदी एबी टायलरच्या प्रिमिटिव्ह कल्चर किंवा प्रिमिटिव्ह रिलिजन या ग्रंथाच्या आधारे कॉम्रेड शरद पाटलांनी आपल्या सगळ्या विचाराची मांडणी केली. एकीकडे वैदिक साहित्याचा सखोल अभ्यास, संस्कृत व्याकरण जे आहे वैदिक संस्कृतचं व्याकरण आहे त्या व्याकरणाचा सखोल अभ्यास, दुसरीकडे पाश्चात्य इतिहासामध्ये साहित्यामध्ये जे काही लेखन झालं आहे, सिद्धांत मांडले गेले आहे त्याही सिद्धांताचा अभ्यास आणि पुरातत्वशास्त्राचे अभ्यास, अशा सगळ्या शास्त्रांच्या अभ्यासातून त्यांनी जी काही मिथक चिकित्सा केली ती मिथक चिकित्सा फारच महत्वाची आहे. एकंदरच आज आपण मिथक चिकित्सेकडे दुर्लक्ष करतो आहोत, कारण आपला असा समज आहे की पुराणातल्या कथा ह्या भाकड कथा आहेत आणि भाकड कथा आहे म्हणून त्या वाचायची गरज नाही किंवा त्याची चर्चा करायची गरज नाही. तर कॉम्रेड शरद पाटील यांनी ऐंशीच्या दशकामध्ये हा सगळा अभ्यास केला. आता त्याही गोष्टीला चाळीस वर्षाच्या वर काळ लोटला आहे. कॉम्रेड शरद पाटील जाऊनही आता दहा वर्ष होत आहेत. तर अशा काळामध्ये आणि त्यांची शताब्दी आता आपण साजरी करतो आहोत आणि अशा काळामध्ये या मिथक चिकित्सेकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून मी कॉम्रेड शरद पाटलांच्या ह्या पैलूकडे जास्त लक्ष दिलं आणि कुळ, गण आणि त्यातली लोकशाही, कुलटा आणि गणिका शब्दांचे अर्थ, अप्सरा म्हणजे काय, आता अप्सरा हा शब्द सुद्धा नर्तकी किंवा शुद्ध स्त्री या अर्थाने आपण घेतो, पण हा पाण्याशी संबंधित कसा आहे, म्हणजे आपल्याकडे साती आसरा आपण मानतो, साती आसरांना पूजणारा संप्रदाय जे चालुक्य जे होते आपल्या महाराष्ट्रातल्या मोठ्या भागात राज्य करणारे आणि कर्नाटकात सुद्धा, तर त्यांचंही कुलदैवत हे साती आसरा होतं, सप्तमातृका ज्याला आपण म्हणतो. त्या सगळ्यांच्या मुळाशी जाऊन कॉम्रेड शरद पाटलांनी त्याचे मूळ अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. ते अतिशय मोलाचं कार्य त्यांचं होतं. निवृत्तीबद्दल मी तुम्हाला सांगितलं की निर्वृती, ऋत म्हणजे सत्य, निर्वृत म्हणजे निषेध सत्य, म्हणजे सत्याची बाजू घेणारी. ऋत या शब्दाचा दुसरा अर्थ होतो पाणी आणि निर्वृती म्हणजे पाण्याची मालकीण किंवा यक्षिणी. पुढे तिला हारिती म्हटलं गेलं आहे. बौद्ध साहित्यामध्ये हारिती म्हणून जी ओळखली जाते ती मुळात निवृत्ती आहे. हाही विचार कॉम्रेड शरद पाटलांनी मांडला. त्यांनी हे सगळं संक्षिप्त जरी मांडलं असलं तर संपृक्त पद्धतीने मांडलं. संक्षिप्त म्हणण्यापेक्षा संपृक्त पद्धतीने मांडलं. संपृक्त म्हणजे थोडक्यात मोठा आशय सांगणारा विचार, तर त्याचा उलगडा करण्याचं काम पुढल्या काळात मी केलं. आणि त्यांच्या ह्या निरृती या एकाच मातृदेवतेवर मी सात ते आठ लेख लिहिले आणि त्या आठ लेखांचं संकलन पुढे सिंधुजनांची मातृदेवता, आद्य मातृदेवता, निरृती या नावाचं एक पुस्तक सिद्ध झालं. ते कॉम्रेड शरद पाटलाने मी ते जिवंत असतानाच अर्पण केलं आणि त्यांना तो आनंद दिला की अशा तऱ्हेने तुमचा विचार पुढे नेणारा कोणतरी आहे. एकदा त्यांची भेट माझी कुर्डुवाडीला झाली होती, तिथे एका अशाच कार्यक्रमाला गेलो, तेव्हा म्हणाले की तुम्ही माझा संदर्भ वारंवार देता असं मला कळलंय. तर दोन हजार पाच मध्ये मी लेखमाला लिहिली, साधारणतः सहा म्हणजे दीड वर्ष चालली ती. तर त्या लेखमालेत सगळ्या लेखांमध्ये कॉम्रेड शरद पाटलांचा उल्लेख मी सातत्याने केलेला आहे. म्हणून त्यांचं कार्य पुढे नेता नेता मला लक्षात आलं की मातृदेवतावर त्यांनी जे काही चिंतन केलं आहे तेही विस्ताराने मांडणं आवश्यक आहे. म्हणून ज्यांचा उल्लेख मी आता केला, गणिका, कोलटा किंवा इतरही मातृदेवता, त्याच्यावर बरेच लेख लिहिले आणि त्या लेखांचं संकलन पुढे दोन हजार नऊ ते अकरा या दरम्यान चित्रलेखात लिहिले. आदिमाया या नावाने जे संकलन केलं, प्राजक्त प्रकाशांनी हे पुस्तक प्रकाशित केलं दोन हजार एकोणीस मध्ये. तर तेही पुस्तक कॉम्रेड शरद पाटलांना मी अर्पण केलं. पण कॉम्रेड शरद पाटील तेव्हा काही जिवंत नव्हते. पण ते जरी प्रत्यक्ष शरीराने जिवंत नसले तर त्यांचे विचार जिवंत आहेत, त्यांची पुस्तकं जिवंत आहेत, त्यांनी मांडलेलं जे एकंदर जे कार्य आहे ते आहे. प्रत्यक्षात त्यांनी आदिवासींच्या समस्यांसाठी ते लढले, रस्त्यावरती आंदोलनं केली. एक त्यांचं आणखी महत्वाचं कार्य जे आहे ते म्हणजे दलित, आदिवासी आणि ग्रामीण साहित्य ह्या तीन प्रवाहांना एकत्र आणण्याचं कार्य. ते कार्य फारसं पुढे गेलं नसलं तरी त्या कार्याच्या दिशेने बहुजन साहित्य ही संकल्पना पुढे आली. आज जी विद्रोही साहित्य ही संकल्पना आली किंवा विद्रोही सांस्कृतिक चळवळ पुढे आली, त्याच्याही मुळाशी कॉम्रेड शरद पाटील यांचं एक मोठं कार्य आहे. साक्री या गावी त्यांनी एक दलित, आदिवासी आणि ग्रामीण या तीनही साहित्य प्रवाहाचं संमेलन घेतलं होतं. आदिवासी साहित्याचं नेतृत्व स्वतः शरद पाटील करत होते, दलित साहित्याचं नेतृत्व बाबुराव बागुल करत होते आणि ग्रामीण साहित्याचं नेतृत्व आनंद यादव करत होते. त्या तिघांनी काही संमेलनं घेतली, पण पुढे मग त्यांच्यात काही कारणांनी मतभेद झाले. त्या मतभेदाचं कारण सुद्धा कॉम्रेड शरद पाटील यांनी लिहून ठेवलेलं आहे. ते म्हणजे साहित्य अकादमी पुरस्कार मिळाल्यावर आपले आनंद यादव थोडेसे बाजूला पडले आणि त्यांना प्रतिष्ठा मिळाली, त्यामुळे त्यांना गरज पडली नाही अशा चळवळीची. माझी अशीच एकदा पुण्याला साहित्य संमेलनात आनंद यादवांची भेट झाली होती, तेव्हा त्यांना हा मी हा प्रश्न विचारला होता की त्या द आग्रा दलित आदिवासी ग्रामीण त्या साहित्य चळवळीचं पुढे काय झालं, तर ते निराशेने म्हणाले की आता सगळे कासरे सुटले आहे, सगळे आपापल्या परीने वागतायत, म्हणजे फूट पडलेली असं त्यांना सांगायचं होतं. बाबुराव बागुलांनी एक प्रयत्न केला होता, त्यांनी बहुजन साहित्य ही संकल्पना पुढे मांडावी आणावी असं एक भाषण दिलं होतं. आणि यवतमाळला जेव्हा आंबेडकरी साहित्य संमेलन होतं त्याचे अध्यक्ष ते होते, बहुधा एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट असावी, तेव्हा मी एक लेख लिहिला होता लोकमतला, तो प्रकाशित झाला की आता आपण आंबेडकरी साहित्य म्हणावं की बहुजन साहित्य म्हणावं. दुर्दैवाने ते बाबुराव बागुल येऊ शकले नाही तब्येतीमुळं, पण पुढे मग बहुजन साहित्य शब्द मागे पडला, काही लोक त्याला उचलून धरतायत, पण आंबेडकरी साहित्य संकल्पना पुढे आली. त्या दोन्हीपेक्षा वेगळी संकल्पना कॉम्रेड शरद पाटलांनी मांडली होती. त्यांचं म्हणणं होतं की अब्राह्मणी साहित्य हा शब्द वापरावा. म्हणजे ब्राह्मणी आणि अब्राह्मणी असे दोन प्रवाह आहेत, तत्वज्ञानाचे प्रवाह आहेत आणि याला जातीचा काही गंध नाही. माझी त्यांची खूपदा भेट झाली.
माझी त्यांची खूपदा भेट झाली. एक्क्याऐंशी नंतर मग बरेचदा त्यांच्या घरी गेलो आहे धुळ्याला मी, किंवा इतर ठिकाणी अमरावती म्हणा की कुर्डुवाडी म्हणा की इतरही ठिकाणी आम्ही ज्या प्रवास केला सोबत तेव्हा खूप चर्चा झाल्या. चर्चापेक्षा वादच झाले, कारण मला अब्राह्मणी शब्द काही तेव्हा पटत नव्हता. माझं असं म्हणणं होतं की हा जातीवाचक शब्द आहे, हा न वापरता आपण बहुजन शब्द वापरावा. तेव्हा ते म्हणाले बहुजन शब्दाला काही फारसा अर्थ नाहीये. तर मला खूप राग आला होता. मी त्यांना म्हटलं हा भगवान गौतम बुद्धांनी वापरलेला शब्द आहे. ज्या भगवान गौतम बुद्धाचे शिष्य चारिकेसाठी निघाले, उपदेश सांगायला, बुद्धाचा उपदेश सांगायला निघाले, तेव्हा त्यांनी वापरलेला शब्द आहे. ते म्हणतात चरक भिक्खवे चारिकम लोकानुकंपाय बहुजन हिताय बहुजन सुखाय. हे भिक्खूंनो, तुम्ही जेव्हा लोकांपर्यंत जाल तेव्हा लोकांच्या भल्यासाठी काम करा. मोठ्या प्रमाणात ज्यांचं शोषण झालं आहे की दुर्लक्षित आहे, वंचित आहे, अशा बहुजनांसाठी काम करा, असं ते म्हणाले. म्हणजे अडीच हजार वर्षाचा इतिहास बहुजन शब्दाचा आहे, तेव्हा तुम्ही कसं काय म्हणता याला इतिहास नाही? ते म्हणाले हा राजकीय शब्द आहे. म्हटलं राजकीय नाही आहे, हा बुद्धापासून आलेला आहे. म्हणजे आपण बुद्धाच्या विचारापर्यंत पोहोचू शकतो बहुजन शब्दाच्या माध्यमातून. उलट अब्राह्मणी शब्द हा जातीवाचक आहे, संकुचित आहे. तर माझे खूपदा वाद झाले, त्यावर मी लेखन सुद्धा केलं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुद्धा मी त्यावर लेखन केलं होतं आणि त्या लेखनाचं एक संकलन प्रकाशित झालं तेव्हा इतिहास संशोधनाची नवी दिशा मासिकल नावाचं एक छोटंसं पुस्तक आम्ही काढलं होतं. तेव्हा लोकायत प्रकाशन आम्ही निर्माण केलं होतं. नंतरच्या काळात क्लासिकल मासिकल सांस्कृतिक संघर्ष नावाचं एक पुस्तक जिजाई प्रकाशननी प्रकाशित केलं, त्यात सुद्धा तो विचार आहे, अर्थात त्याच लेखांचं संकलन आहे. नंतर मग मी जेव्हा अब्राह्मणी ह्या संकल्पनेचा विचार केला, कॉम्रेड शरद पाटलाच्या माझ्या लक्षात आलं अगदी तंतोतंत आणि वैज्ञानिक प्रक्रियेतून आलेली ती संकल्पना होती, त्यात जातीवाचक काहीच नव्हतं. त्यांचं असं म्हणणं होतं की ब्राह्मणी हे एक तत्वज्ञान आहे, जे वैदिक तत्वज्ञान आहे त्याला त्यांनी ब्राह्मणी म्हटलं. आणि जे अवैदिकांचंही तत्वज्ञान आहे, जैन आहेत, बौद्ध आहेत, लोकायतिक आहेत, हे जुनी तत्वज्ञान आहेत. आणि नंतर मग दलित साहित्य असेल किंवा आदिवासी साहित्य असेल किंवा आणखी साम्यवादी विचाराचं साहित्य असेल, हे सगळं सर्वहारांचं साहित्य आहे, तेव्हा याला आपण अब्राह्मणी म्हणावं. अशा प्रकारची मांडणी त्यांनी त्यांच्या लेखनातून केली होती. ती अतिशय व्यवस्थित होती, आम्हाला समजायला वेळ लागला, मोठी माणसं समजायला वेळच लागतो. अजूनही कॉम्रेड शरद पाटलांना समजून घेणारा वर्ग अल्पच आहे, अल्पसंख्यच आहे. आणि जे लोक त्यांच्याबद्दल बोलतात ते सुद्धा सोपं बोलत नाही. म्हणजे कॉम्रेड शरद पाटलावर एक आक्षेप असा होता की ते कठीण लिहितात, तर त्यांचा जो दास शूद्रांची गुलामगिरी खंड एक भाग एक हा ग्रंथ वाचला, मला पंचवीस एक वर्ष लागले वाचायला. तर मला काही लोक म्हणाले किती मोठा ग्रंथ आहे.
तर मोठा ग्रंथ तो नाही आहे, पण त्यातल्या संज्ञा समजायला आपल्याला पुन्हा अभ्यास करावा लागतो, तेव्हा तो ग्रंथ समजतो. ही अडचण त्यांच्या भाषेची नाही आहे. अनेकांना वाटतं ती भाषेची अडचण आहे, अजूनही असा आक्षेप काही लोक घेतात. पण आपली कुवत जी आहे ती आपण वाढवत नाही. एकदा मी त्यांना संतापाने म्हटलं होतं, तुम्ही सर्वसाधारणांसाठी काम करता, आदिवासींच्या चळवळीत आहात आणि एकंदरच सर्वसाधारण माणसांना तत्वज्ञान समजावं, तत्वज्ञानाचा संघर्ष समजावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सोपं का लिहित नाही? तेव्हा संतापून ते माझ्यावर भडकले, म्हणाले की मी सोपं कशाला लिहावं, तुम्ही तुमची कुवत वाढवा, मी खाली कशाला उतरू, तुम्ही वर या. म्हणजे आपण वाचकांनी किंवा लेखकांनी किंवा समाज सुधारकांनी, सामाजिक परिवर्तनाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपली कुवत वाढवावी अशी त्यांची अपेक्षा होती. आणि असाच प्रश्न त्यांना मी एकदा जळगावला त्यांची मुलाखत घेतली होती, बहुतेक दोन हजार नऊची गोष्ट आहे ती. तर त्या मराठा साहित्य संमेलनात त्यांची मुलाखत घेतली होती, त्यांनी काही प्रश्न विचारले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं सामाजिक परिवर्तनाचं कार्य की समाजक्रांतीचे प्रयत्न या अंगाने मी त्यांची मुलाखत घेतली होती. आता एकमेव त्यांची मुलाखत जी आता उपलब्ध आहे, आपण युट्यूबवर जर सर्च केलं कॉम्रेड शरद पाटील तर त्यात तीच मुलाखत आपल्याला पाहायला मिळते. प्रदीर्घ मुलाखत आहे, दोन भागात ती आहे. ही मुलाखत आपण पाहावी आणि त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं त्यांच्या एकंदर कार्याचंही स्मरण करावं आणि त्यांचं जे साहित्य आहे त्याचंही वाचन करावं एवढी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.